नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही आदिवासी व्यक्ती असाल आणि तुमच्या जमिनीचा काही वाद हा न्यायालयामध्ये सुरू असेल, तहसीलदार यांच्यासमोर सुरू असेल, मॅटमध्ये सुरू असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर बऱ्याच लोकांची प्रकरणं ही आदिवासी संदर्भात दाखल असतात आणि ती प्रकरणं जर त्यांची ते हजर राहिले नाही म्हणून DID झाली असतील किंवा 6 जुलै 1974 रोजी त्यांच्या जी जमीन असेल ती जर बिनशेतीकडे वर्ग झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये देखील ती प्रकरणं पुन्हा पुनर्जीवित करता येतील का, म्हणजे ते पुन्हा बोर्डावर घेण्यात येतील का, या संदर्भातलं एक शासनाचं परिपत्रक या बाबतीत आपण आता आपल्या स्क्रीनवर माहिती घेणार आहोत. त्या अगोदर आपण त्याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे की ज्या आदिवासी व्यक्तींच्या जमिनी ह्या बिगर आदिवासी व्यक्ती यांना जर हस्तांतरित केले असतील तर त्या जर त्यांना परत मिळवायचे असतील तर याबाबतची तरतूद ही Maharashtra Restoration of Lands to Scheduled Tribes Act 1974 या कायद्यातील कलम 3 आणि 4 अन्वये त्या आदिवासी व्यक्तींना परत मिळवता येतात. परंतु त्यामध्ये काही बऱ्याचशा क्लिष्ट अशा गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जसं की जर 6 जुलै 1974 पूर्वी म्हणजे कायदा येण्या अगोदर जर त्या जमिनी ह्या बिगर आदिवासी व्यक्तींना हस्तांतरित केल्या असतील तर अशा प्रकरणांमध्ये आदिवासींच्या बाबतीत काय तरतूद आहे आणि 6 जुलै 1974 रोजी किंवा त्यापूर्वी जर आदिवासी जमिनी या एनएमध्ये कन्व्हर्ट केल्या असतील म्हणजे बिनशेतीकडे वर्ग झाले असतील तर अशा बाबतीत काय तरतूद करण्यात आली आहे या बाबतीत देखील आपण त्या शासन परिपत्रकामध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग आता शासन परिपत्रकाकडे वळूया. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली त्या संदर्भातलं हे शासन परिपत्रक आहे. या शासन परिपत्रकाचं हेडिंग असं आहे की महाराष्ट्र अनुसूचित जमातींना जमिनी प्रत्यार्पित करणे अधिनियम 1974 या कायद्याच्या अंमलबजावणी संबंधीची बंद केलेली प्रकरणे पुनरुज्जीवित करून पुनर्विलोकनात घेण्याबाबत.
महाराष्ट्र अनुसूचित जमातींना जमिनी प्रत्यार्पित करणे 1974 मध्ये दिनांक 1 एप्रिल 1957 ते 6 जुलै 1974 या कालावधीत आदिवासींच्या खरेदी, अदलाबदल, भाडेपट्टा, गहाण अगर अन्य कोणत्याही कायदेशीर व्यवहाराने बिगर आदिवासींकडे हस्तांतरित झालेल्या जमिनी आदिवासींना प्रत्यार्पित करण्याची तरतूद आहे. यामध्ये जास्त वेळ न घालवता आपण जे काही महत्त्वाचे 3 प्रश्न उपस्थित केले आहेत त्या बाबतीत विचार करूया. महाराष्ट्र अनुसूचित जमातींना जमिनी प्रत्यार्पित करणे अधिनियम 1975 अंतर्गत चालविण्यासाठी येणाऱ्या प्रकरणापैकी पुढील कारणास्तव प्रकरणे सक्षम अधिकाऱ्याकडून बंद केली असण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पहिलं आहे, आदिवासींकडून बिगर आदिवासींकडे हस्तांतरित झालेल्या जमिनींचा दिनांक 6 जुलै 1974 रोजी किंवा त्यापूर्वी बिनशेतीकडे वापर सुरू झालेला असणे. त्यानंतर आदिवासींकडून बिगर आदिवासींकडे हस्तांतरित झालेल्या जमिनी अधिनियम अंमलात येण्यापूर्वीच अन्य बिगर आदिवासींकडे हस्तांतरित झालेल्या असणे. सक्षम प्राधिकाऱ्याने ठेवलेल्या सुनावणीच्या वेळी संबंधित आदिवासी उपस्थित न राहिल्याने बंद केलेली प्रकरणे. म्हणजे या ज्या 3 परिस्थिती आहेत, या 3 परिस्थितींमध्ये जर तुमची प्रकरणं ही बंद झालेली असतील तरच ती प्रकरणे ही जिवंत होऊन त्यामध्ये तुम्हाला रिव्हिजन करण्याचा कायद्याने अधिकार आहे, असं या शासन परिपत्रकाचा थोडक्यात अर्थ आहे. आता मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जे पहिलं कारण दिलं आहे की उपरोक्त परिच्छेद क्रमांक 2 मध्ये नमूद करण्यात आलेल्या प्रकारांपैकी अनुक्रमांक 1 बाबत स्पष्ट करण्यात येते की या अधिनियमाच्या कलम 3 मधील तरतुदीनुसार दिनांक 6 जुलै 1974 रोजी किंवा त्यापूर्वी संबंधित बिनशेती वापराकडे वर्ग झालेल्या जमिनींना या अधिनियमाच्या तरतुदी लागू होत नसल्याने या कारणास्तव बंद करण्यात आलेली प्रकरणे पुनरुज्जीवित करता येणार नाहीत. म्हणजे बऱ्याच लोकांच्या मनात अशी शंका असेल की जर आदिवासींची जी जमीन असेल ती 6 जुलै 1974 पूर्वी रोजी किंवा त्यापूर्वी जर ती बिनशेतीकडे वर्ग झाली असेल तर अशा जमिनींना या कायद्यातील या तरतुदी या लागू होणार नाहीत. म्हणजे त्या कारणामुळे जर ते प्रकरण हे डिसमिस झालं असेल, बंद झालं असेल तर ते प्रकरण या कारणाचा आधार घेऊन तुम्हाला पुन्हा पुनरुज्जीवित किंवा रिव्हिजन दाखल करता येणार नाही, असा त्याचा थोडक्यात अर्थ आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरं जे आहे की येथील आदिवासींकडून बिगर आदिवासींकडे हस्तांतरित झालेल्या व तदनंतर परंतु अधिनियम अंमलात येईपर्यंतच्या कालावधीत अन्य बिगर आदिवासींकडे हस्तांतरित झालेल्या जमिनींच्या प्रकरणासंदर्भात अशी प्रकरणे या अधिनियमाच्या कलम 7 मधील तरतुदीनुसार फेरतपासणीस घेण्याची व अशा प्रकरणात चौकशी अंती आदिवासींना त्यांच्या हस्तांतरित जमिनी परत करण्याबाबतचे आदेश दिले जातील हे पाहण्याबाबत शासन परिपत्रक महसूल व वन विभाग अमुक अमुक दिनांक 15 जून 1989 अन्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. या परिपत्रकानुसार कार्यवाही करणे अद्यापही प्रलंबित असल्यास अशा प्रकरणांची त्वरित सुनावणी घेऊन कार्यवाही पूर्ण करावी. म्हणजे या परिपत्रकानुसार जे आदिवासींची जी प्रकरणे दाखल असतील ते लवकरात लवकर निकाली काढण्याच्या सूचना देखील या परिपत्रकानुसार संबंधित सक्षम अधिकारी यांना करण्यात आलेल्या आहेत. तसेच अनुक्रमांक 3 येथील सक्षम प्राधिकाऱ्याने सुनावणीवेळी संबंधित आदिवासी उपस्थित न राहिल्याने बंद केलेली प्रकरणे, म्हणजे थोडक्यात जी प्रकरणांमध्ये आदिवासी व्यक्ती ही सतत गैरहजर असेल आणि अशा कारणामुळे जर ती प्रकरणं हे सक्षम अधिकारी यांनी जर बंद केलेली असतील आणि अशा परिस्थितीत जर ती प्रकरणं बंद केलेली असतील तर तरी देखील या परिपत्रकाचा आधार घेऊन ते प्रकरण पुन्हा पुनर्जीवित करता येईल आणि त्याची रिव्हिजन दाखल करता येईल. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये हे शासन परिपत्रक आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का आदिवासींच्या जमिनी या बिगर आदिवासीकडे हस्तांतरित झालेल्या असतील आणि ते प्रकरणं जर बंद झाले असतील किंवा आदिवासी व्यक्ती ही त्या प्रकरणामध्ये सतत गैरहजर राहून जर ते प्रकरण हे नस्तीबंद करण्यात आलं असेल किंवा DID केलं असेल तर अशा प्रकरणे देखील पुन्हा पुनरुज्जीवित करण्याचा अधिकार कशाने प्राप्त होतो किंवा कोणत्या शासन परिपत्रकानुसार ते अधिकार आहे याबाबतची फार सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमधून घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.